नमस्कार. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो किंवा मुलांचा टिफिन असो, मुलांना काहीतरी चटपटीत खायला आवडतं. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा असा एक पदार्थ बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातील असा हा पदार्थ तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट हा पदार्थ तयार होतो. इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या आपण तिखटवाल्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 10 ते 12 छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक छोटा आल्याचा तुकडा. इथे आपण पाण्याचा वापर न करता हे वाटण बारीक असं वाटून घेणार आहोत. इथे आपण 4 ते 5 छोटे बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत. त्याचे छोटे तुकडे करून अशा पद्धतीने आपण स्मॅश करून घेणार आहोत. इथे आपण बटाटा स्मॅश करून झालेला आहे. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर इथे आपण जो हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे, मिरची, लसूण आणि आलं, ते आपण आता फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. फोडणी आपण आता व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. मस्त खमंग अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. इथे आपण आता फोडणी तयार करून झालेली आहे. फोडणी तयार करून झाल्यानंतर पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. हळद आपण आता फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. फोडणीमध्ये हळद परतून झाल्यानंतर जो आपण उकडून घेतलेला बटाटा स्मॅश केलेला आहे तो आपण आता फोडणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. भाजी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला इथे भाजी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे. भाजी ढवळून झालेली आहे. इथे आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. इथे मस्त खमंग झणझणीत अशी भाजी तयार करून झालेली आहे. इथे आपण आता खोबऱ्याची चटणी तयार करून घेणार आहोत. एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. 4 ते 5 लसूण पाकळ्यांचा वापर करणार आहोत. एक चमचा लाल मिरची पावडर, म्हणजे जी तिखटवाली मिरची पावडर असते त्या मिरची पावडरचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला कितपत ही चटणी तिखट हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही लाल तिखटाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ. इथे आपण पाण्याचा वापर न करता ही आपण सुकी चटणी तयार करून घेणार आहोत. इथे आपल्याला ही चटणी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. इथे आपण ही चटणी तयार करून झालेली आहे. ही चटणी आपण बाजूला ठेवून इथे आपण आता मिश्रण तयार करून घेणार आहोत. एका मोठ्या बाउलमध्ये आपण 2 वाटी बेसन म्हणजे चण्याच्या पिठाचा वापर करणार आहोत. तर इथे मी 2 वाटी बेसन पिठाचा वापर केलेला आहे. चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ.
पाव चमचा आपण इथे ओव्याचा वापर करणार आहोत. ओवा हातावर चोळून घ्यायचा आहे म्हणजे छान असा स्वाद येतो. ओवा थोडा गरम करून झाल्यानंतर आपण तो हातावर चोळून घ्यायचा म्हणजे छान असा स्वाद येतो. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. एक चिमूटभर आपण इथे खायच्या सोड्याचा वापर करायचा आहे. अगदी चिमूटभर आपण इथे खायचा सोडा वापरलेला आहे. इथे आपण आता थोडंसं पाण्याचा वापर करून मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. जसं पाणी लागेल त्याप्रमाणे आपल्याला इथे थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे. एकदम पाण्याचा वापर न करता मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला हे मिश्रण आपल्याला एकदम पातळ बनवायचं नाही आहे, साधारण घट्ट असं तयार करून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करून पिठाच्या ज्या गुठळ्या असतात त्या आपण मोडून घेणार आहोत. इथे आता व्यवस्थित असं हे मिश्रण तयार करून झालेलं आहे. इथे पाण्याची आवश्यकता असेल तरच पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपलं हे मिश्रण छान तयार करून झालेलं आहे. इथे आपण आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपलं हे मिश्रण छान तयार करून झालेलं आहे. इथे आपण आता 4 ते 5 ब्राऊन ब्रेडचा वापर करणार आहोत. इथे आपण आता 4 ब्रेड एकावर एक ठेवून त्याचे तुकडे करून घेणार आहोत. इथे आपण आता 4 तुकडे करून घेणार आहोत. एकावर एक 4 ब्रेड ठेवलेले आहेत आणि सुरीच्या सहाय्याने आपण अशा पद्धतीने त्याचे तुकडे करून घेणार आहोत. इथे मी अशा पद्धतीने 4 तुकडे करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्रेडचे तुकडे करून घेऊ शकता. इथे आता ब्रेडचे तुकडे करून झालेले आहेत, ते आपण आता मोकळे करून घेणार आहोत. इथे ब्रेडचे तुकडे आता मोकळे करून झालेले आहेत. ब्रेडचे तुकडे मोकळे करून झाल्यानंतर आपण जी बटाट्याची भाजी तयार करून घेतलेली आहे ती थंड झालेली आहे, ती आपण आता ब्रेडवर आपण अशा पद्धतीने पसरून घेणार आहोत आणि दुसरा ब्रेडचा तुकडा आहे तो त्याच्यावर अशा पद्धतीने प्रेस करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व ब्रेडवर अशा पद्धतीने भाजी पसरवून घ्यायची आहे आणि ब्रेडचा तुकडा आहे तो आपण आता त्या ब्रेडवर भाजी लावलेल्या ब्रेडवर आपण दुसरा ब्रेडचा तुकडा आहे तो प्रेस करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व ब्रेड तयार करून घेणार आहोत. तर इथे आता सर्व ब्रेड तयार करून झालेले आहेत. भाजी भरलेला ब्रेड आपण आता एक एक करून जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे बेसन पिठाचं, त्या मिश्रणामध्ये आपण अशा पद्धतीने आपण मिश्रण व्यवस्थित असं ब्रेडच्या तुकड्यांना लावून घेणार आहोत आणि फ्रायपॅनमध्ये आपण तळून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व ब्रेडमध्ये भाजी भरून घेतलेली आहे ते ब्रेड आपण अशाच पद्धतीने आपण सर्व मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. एक बाजू छान खरपूस खमंग अशी तळून झाल्यानंतर आपण ते पलटी करून घेणार आहोत. हा पदार्थ तुम्ही कढईमध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. तर इथे आपण सर्व पॅटीस आहेत ते आपण आता अशा पद्धतीने फ्रायपॅनमध्ये तळून घेणार आहोत. एक बाजू छान खमंग खरपूस अशी तळून झाल्यानंतर पलटी करून घ्यायची आहे. सर्व पॅटीस इथे तळून झालेले आहेत, आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत.
थंडगार वातावरणात मस्त गरमागरम असे हे पॅटीस नक्कीच बनवून बघा. अतिशय चविष्ट, झणझणीत, खमंग असे हे पॅटीस तयार होतात. इथे आपण 2 हिरव्या मिरच्या आणि जी आपण खोबऱ्याची चटणी तयार करून घेतलेली आहे त्या चटणीचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर टोमॅटो सॉस आवडत असेल तर इथे टोमॅटो सॉसचा सुद्धा वापर करू शकता. पदार्थ तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी सुद्धा बनवू शकता. इथे आपण 2 मोठे ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडला आपण व्यवस्थित अशी भाजी लावून घेतलेली आहे आणि एकावर एक ब्रेड अशा पद्धतीने आपण ठेवून असे मोठे पॅटीससुद्धा बनवू शकतो. तर आपण मिश्रणामध्ये व्यवस्थित असे ब्रेड मिक्स करून घेणार आहोत आणि फ्राय पॅनमध्ये आपण दोन्ही बाजूने छान खरपूस खमंग असे भाजून घेणार आहोत. इथे आपण एक बाजू छान खमंग अशी भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान खमंग खरपूस असे तळून झाल्यानंतर इथे आपले हे मोठ्या ब्रेडचे सुद्धा पॅटीस तयार करून झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेल्या ब्रेडचे सुद्धा पॅटीस बनवून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने सुद्धा हे ब्रेडचे पॅटीस बनवून घेऊ शकता. इथे तुम्हाला जर खोबऱ्याची चटणी आवडत नसेल तर तुम्ही इथे टोमॅटो सॉसचा सुद्धा वापर करू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा हा नाश्ता नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा नाश्त्याचा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.